आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता निवडणुकी संदर्भातल्या राष्ट्रीय घडामोडी देशभरामध्ये काय चाललेलं आहे त्याच्यावर एक नजर टाकणार आहोत आपण, बघूयात. आणि त्या अगोदर बघूयात अमरावतीमध्ये काय चाललंय. अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या मेळघाट विधानसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या वझरीतल्या स्वर्गीय अंबादास पंत गतिमंद अपंग देवासर बालगृहातील जवळपास अठ्ठेचाळीस मुलांनी आपला मतदानाचा हक्क आज बजावलाय. रस्त्यावर बेवारस सापडलेल्या या मुलांचा सांभाळ शंकर बाबा पापळकर गेल्या अनेक वर्षांपासून करतायत.
या बालसुधारगृहामध्ये एकशे तेवीस बेवारस मुलं आहेत, त्यातल्या अठ्ठेचाळीस मुलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. काही गतिमंद मुलं होती, काही म्हातारी मुलं होती, माणसं होती, तर काही अपंग मुलं सुद्धा होती. अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये अचलपूर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या अचलपूर शहरातील सिटी हायस्कूल या मतदान केंद्रावर या एकशे पाच वर्षांच्या आजीबाई आहेत, त्यांनीही आपला मतदानाचा अधिकार बजावला. अंजनाबाई गणपत थोरात असं या वयोवृद्ध म्हणजे एकशे पाच वर्ष वय असलेल्या या मतदार आजीबाईंचं नाव आहे.
आपण बघितलं त्या मतदान केंद्रापर्यंत पायी चालत आल्या आणि त्यांच्यासाठी तिथं व्हीलचेअरची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली नव्हती. तर तिकडे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी आपल्या त्यांच्या मूळ गावी म्हणजेच शेंदूरजन इथं सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावला. मतदान करण्यासाठी सकाळी दहा वाजून दहा मिनिटांचा मुहूर्त त्यांनी ठरवला होता,
मात्र तो हुकला. शिंगणे यांनी सकाळीच शेगावच्या गजानन महाराज यांचं दर्शन घेतलंय, मतदारसंघातील परिस्थिती पाहत आपलं मूळ गाव गाठलं आणि आपलं मतदान केलं.
तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सह सहकार्यवाहक दत्ताजी होसबळे यांनीही मतदानाचा हक्क बजावला. बंगळुरूच्या शेषाद्रीपुरममध्ये बूथ क्रमांक पंचेचाळीस मध्ये त्यांनी आपला मतदान केलं.
दरम्यान शत्रुघ्न सिन्हा यांच्या पत्नी पूनम सिन्हा यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला, पण त्याआधी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शत्रुघ्न सिन्हा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, पण त्याचबरोबर पूनम सिन्हा यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्या राजनाथ सिंग यांच्या विरोधामध्ये निवडणुकीला सामोरं जात आहेत.
तर उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचे नेते राज बब्बर यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये अभिनेते राज बब्बर यांनी फतेपूर सिक्री या मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. मथुराच्या राधा माधव इंटर कॉलेजमध्ये त्यांनी मतदान सुद्धा केलं.
जो उसका उसका फैसला जो है आज अठारह तारीख की जो पोलिंग है दूसरे चरण की, उसके अंदर मैं भी प्रत्याशी हूँ, वो तय करेगी, जनता तय करेगी। और मुझे भरोसा इसलिए अपने ऊपर कि लोगों ने मुझे प्यार से बुलाया है, यहाँ मेरा घर है ये, तीन तीन बार मुझे बनाया है इन्होंने। पिछली बार भी मैं चुनाव, लोग नहीं मानते कि मैं चुनाव हारा था। कांग्रेस पार्टी बीजेपी की सरकार को हटाने के बाद में तमाम वो पार्टियां जो बीजेपी को हरानी चाहती हैं, जो जिसमें कांग्रेस पार्टी एक अग्रिम पार्टी है, सब मिलकर जो है दिल्ली में सरकार बनाएंगे और और ऐसी मजबूत सरकार बनाएंगे जिस सरकार के अंदर ना धोखा होगा, जिस सरकार के अंदर ना बेईमानी होगी, जिस सरकार के अंदर कोई ये नहीं कहेगा कि चोर भी जो है उसकी भी कोई बिरादरी होती है, चोर चोर होता है।
तर उत्तर प्रदेशातील मथुरा या मतदारसंघातून भाजप उमेदवार हेमा मालिनी या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
सब करना है, जो दिख रहा है अच्छा वो सब it's all because of my effort.
Ma'am, इस बार यूपी आसान नहीं है क्योंकि इस बार महागठबंधन है, सपा बसपा एक हो गए हैं। आपके मथुरा से भी आर एल डी का कैंडिडेट है, कितना टफ?
देखिए, सपा बसपा जो है एक दूसरे दूसरे के साथ लड़ाई करते थे, नाउ सब मिल के कर रहे हैं, क्योंकि मोदी जी इतना उनका हैसियत बड़ा है, इतना काम इतना अच्छा किया है, हैसियत बड़ा होने के रहने दीजिए, काम इतना किया है, उससे लोग इतने प्रभावित हैं, तो इसमें थोड़ा घबरा के सब लोग एक दूसरे के साथ मिल गए हैं। दुश्मन होने के बावजूद सब एक साथ मिलकर मोदी जी को हटाने की कोशिश में है। उसके अलावा अगर हम बाहरी हैं तो तो क्या हुआ? बाहर से हमने इतना काम जो किया ये यहाँ रहते हुए किसी ने नहीं किया, इसके लिए क्या किया जाए बताइए। जो मुझसे पहले सांसद थे ना, तो उनको जाके पूछिए ना, जो आर एल डी के हैं, कि आपने क्यों कुछ नहीं किया। हाँ, मोदी जी का बहुत हवा है। आप तो आप जैसे स्माइल के साथ पूछ रहे हैं जैसे कुछ हवा ही नहीं है। हवा बाकी लोगों का नहीं है, इनका बहुत हवा है मोदी जी का.
तर द्रमुक नेत्या कनिमोळी यांनी आज चेन्नईच्या अलवारपेटमध्ये मतदान केलंय. थोटुकुडी लोकसभा मतदारसंघातून त्या लढतायत. तामिळनाडूच्या भाजप प्रदेशाध्यक्ष तामिलिसाई सुंदरराजन यांच्या विरोधामध्ये त्या निवडणूक रिंगणामध्ये आहेत.